हर्षोल्लास कावड यात्रा हर हर महादेवाच्या गजराने दुमदुमली इंझोरी नगरी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी इंझोरी येथे कावड यात्रा काढण्यात आली. या कावडीमध्ये इंझोरी येथील शेकडो शिवभक्तांनी मसनी येथील महादेव मंदिरात दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी तीन वाजता दाखल होऊन तेथील जलकावडीमध्ये भरून कावड तयार केली व डीजेच्या तालावर थिरकत हर हर महादेवाच्या गजरात सकाळी सात वाजता ही कावड यात्रा इंदूर येथे दाखल झाली. या कावड यात्रेदरम्यान भाजपाचे ॲडव्होकेट गायक पाटणी यांनी कावडीची पूजा आरती केली. गावातील मुख्य मार्गाने या कावड यात्रेची मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी हर हर महादेवाच्या गजराने अवघी इंझोरी नगरी दुमदुमून गेली. मिरवणूक दरम्यान गावातील महिलांनी ठिकठिकाणी पूजा आरती करून काकडीचे स्वागत केले. गावातील गावातील मुख्य चौकामध्ये या कावड यात्रेतील शिवभक्तांकरता शास नाश्ता, चहा व पाण्याची व्यवस्था गावातील दानशूरांकडून करण्यात आली होती. ही कावड यात्रा बारा वाजता गोमु गोमुखेश्वर संस्थान येथे दाखल झाली असता या कावडीतील जलाने गोमुखेश्वर शिवलिंगास जलाभिषेक जलाभिषेक करण्यात आला.